मित्रांनो स्वागत आहे. आपण बनवलेली आहे होळीनिमित्त एकदम प्रॉपर, एकदम क्लासिक, एकदम हाय क्लास आपण डिझाईन बनवलेली आहे. हे तुम्हाला थंबनेलला पाहायला भेटलेच असेल. त्याचबरोबर तुम्ही पुढे व्हिडिओ देखील हे पाहणारच आहात, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की पाहावी लागेल. आपण ती PL file बनवलेली आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, तिथे देखील आपण ती फाईल देतोय, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यासाठी लागणार आहे तो पासवर्ड. पासवर्ड आपण पुढे व्हिडिओत 2 स्टेपमध्ये दिलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावी लागेल आणि व्हिडिओ पाहिली तरच तुम्हाला पासवर्ड भेटेल. पासवर्ड आपण 100% व्हिडिओ दिलेलाच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फाईल हे तुम्ही डाउनलोड करा आणि तुम्ही देखील यूज करा, जेणेकरून तुम्ही देखील आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील डिझाईन बनवू शकताल. तर वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही बघू शकता की आपण इथे आपण PLP आपली ओपन करून घेतलेली आहे. त्यानंतर हे आपण साईज, त्याचबरोबर हे बॅकग्राऊंड देखील तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे आजच्या डिझाईनमध्ये यूज केलेले आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता होळीची डिझाईन आहे, त्यामुळं होळीची PNG आपण इथे ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे तोरण, जे आपले हिंदू सणांमध्ये आपण तोरण यूज केलं जातं, ते आपण तोरण आजच्या डिझाईनमध्ये यूज केलेलं आहे. त्याचबरोबर त्याला आपण लॉक करून घेऊ. त्याच्यानंतर इथं आपण बैलाची PNG आपण ॲड केलेली आहे, सोन्या 50-50 ची आपण PNG आपण ॲड करून घेतलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की आपण आपली जी PLP file आहे त्या PLP फाईलमध्ये लेअर वर खाली होतात, त्याचं काही सीन नाही मित्रांनो. तर इथे पुढे आपण एक PNG add केलेली आहे, ही PNG तुम्ही बघू शकता आणि त्या PNGचा आपण कलर देखील चेंज केलेला आहे. अशा प्रकारे आपण केलेले आहे पूर्ण गोष्टी. त्याचबरोबर आता इथे आपण होळीनिमित्त हे टेक्स्ट आहे, हे टेक्स्ट आपण टाकून घेतलेले आहे. हिंद फॉन्टचा यूज करून आपण हे टेक्स्ट टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं होळी टेक्स्ट टाकले आपण, जे की इन्फिनिटी फॉन्टचा यूज करून आपण टाकलेलं आहे. टेक्स्चर अप्लाय केलं, त्याला स्ट्रोक इफेक्ट मारलेला आहे, शॅडो, त्याचबरोबर इनर शॅडो. हे संपूर्ण तुम्हाला सेटिंग आपण काय केली काय नाही हे तुम्हाला पुढे PL फाईलमध्ये तुम्हाला पाहायलाच भेटेल. त्याचबरोबर इथे पौर्णिमा हे देखील आपण टाईप करून घेतलेलं आहे.
त्याचबरोबर नारळी पौर्णिमा हे असं आपण टाईप करून घेतलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर खाली आपण हे देखील टेक्स्ट टाईप करून घेतले, तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण टाईप केलेले आहे आणि हिंद फॉन्ट आपण इथे वापरलेला आहे. त्याचबरोबर नारळी पौर्णिमा म्हणून देखील होळी पौर्णिमेला आपण ओळखलं जातं, त्यामुळे आपण इथे नारळाचे देखील आपण फोटो आपण PNG add केलेली आहे. आता आपण खाली आपण सोन्याचं नाव टाकून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता हा आपण dgfont वापरलेला आहे आणि त्याला देखील वरती जे आपण होळी पौर्णिमेला जे टेक्स्ट इफेक्ट मारलेला आहे सेम आपण टेक्स्चर आपण तेच यूज केलेलं आहे. बाकीचे याची सेटिंग थोडी वेगळी आपण सेट केलेलं आहे. तुम्ही PL फाईलमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काही चेंजेस केलेले आहेत. त्याचबरोबर इथं आपण हिंद केसरी आणि 50-50 हे टेक्स्ट आपण टाकून घेतलेले आहे. पुढे आपण शुभेच्छुक आणि इथे पुढे आपण सोन्या फॅन्स क्लब टाकून घेतलेले आहे. डबल क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट चेंज करायचं ऑप्शन भेटून जाईल. हे आपण हिंद फॉन्टचं यूज करून आपण टाईप करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक पिचकारीचं देखील आपण PNG add केलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वेक्टर PNG आणि फायनली आपण आपला हा लोगो टाकून घेतलेला आहे. या अशा प्रकारे मित्रांनो आपण हे डिझाईन पूर्ण केलेली आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही PL file तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील पाहायला भेटेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यासाठी लागणार आहे तो पासवर्ड. पासवर्ड आपण व्हिडिओत दिलेला आहे, 2 स्टेपमध्ये आपण पासवर्ड व्हिडिओत दिलेला आहे, तुम्ही पाहून फाईल एक्स्ट्रॅक्ट करू शकता. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.